हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला, आज आहे रविवार. रविवारची सकाळ झालेली आहे आणि बाहेर एवढी वर्दळ आहे. विचार करते की रविवार असून सुद्धा किती लोक उठतात सकाळी, कामाला वगैरे जाणारे पण असतात, सगळ्यांना सुट्ट्या नसतात. तर चला आता मी पण सुरुवात करते, कारण आज पाणी आहे अजून. तर पाणी आहे त्यामुळे आता मी पाण्याचा चांगला उपयोग करणार आहे, कारण काल जे मला डबे वगैरे घासायचे होते ना, ते मी पाणी नसल्यामुळे संध्याकाळी काही केलंच नाही. म्हणजे मला भीती होती की पाणी जर संपलं टाकीतलं तर मग दिवसभर पाण्यासाठी खूप प्रॉब्लेम होणार. मग त्यासाठी नंतर मी कॅन्सल केलं आणि आता सगळे डबे वगैरे घासायला काढते. त्यानंतर तांदूळ धुवायचे आहे. तांदूळ बरेच दिवस झाले धुतले नाही आहेत, कारण दळायला द्यायचे आहेत आणि मला असेच डायरेक्ट द्यायला आवडत नाही, म्हणून मी धुवूनच देते. तर आता <clears throat> मस्तपैकी तांदूळ धुवून घेते, त्यानंतर मग डबे वगैरे सगळे रिकामे करून घासून घेईन. पुढचं सगळं माझं स्वयंपाकाचं वगैरे करेन, कारण आज दोन वाजता मी क्लास ठेवलेला आहे. आणि त्यानंतर मग पुढचं जे काही रुटीन आहे माझं सगळं तुमच्याबरोबर शेअर करेन. नक्की पूर्ण व्हिडिओ पहा, आवडला तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करून सुद्धा सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. चला आता आपण वेळ न घालवता लगेच कामाला सुरुवात करूया. तर आता सकाळी उठून ना मी सगळा रात्रीचं जे काही जेवण उरलेलं वगैरे असतं ना सगळं असं गरम वगैरे करून ठेवलं, चहा केला, चहा घेतला आणि त्यांना पण चहा दिला. ते बसले आरामात आणि मी सुरुवात करते कामांना. डबे काढत होती सुरुवातीलाच, म्हटलं चला व्लॉगला पण सुरुवात करूया. चलो let's start. अशा ह्या पिशव्या ठेवलेल्या असतात ना, ह्या भरपूर कामाला येतात अशा वेळेला. ही गावाहून ना मी तांदळात घालण्याची पानं आणलेली, ती सुकल्यावर सुद्धा खूप छान त्याच्यामध्ये वास आहे, एकदम मस्त. हे पहा, हे काढून ठेवते.
तर याबरोबरच आता मी अजून एक काम घेतलेलं आहे, ते म्हणजे तांदूळ धुवायचं. कारण बरेच दिवस झाले हे तांदूळ ना आणून ठेवलेले आहेत आणि धुवायचे, आज धुवेन उद्या धुवेन म्हणता म्हणता पाण्याचा एवढा प्रॉब्लेम चालू होता की तांदूळ धुतले नव्हते. पण आज म्हटलं की नाही, आज काम काढलेलंच आहे तर ह्यांनासुद्धा आज निकाल लावूया. आणि सगळे तांदूळ धुवून घेतले स्वच्छ करून, कारण ना मला दळायचे आहेत भाकऱ्या वगैरे बनवायला, आणि मला ना असंच तांदूळ द्या म्हणजे डायरेक्ट दळायला द्यायची इच्छाच होत नाही, त्याकरता ना आधी धुवूनच घेते. तर सगळे तांदूळ मी छानपैकी धुवून ठेवलेले आहेत आता.
एकदम नरम.
चला.
आणि त्याआधी ह्यांना नाश्त्याला दिलं, कारण त्यांना आता बाहेर निघायचं होतं. आणि आज ना नाश्त्यासाठी अगदी साधं असं आहे, तर मी फक्त नरम पाव मागवलेले होते. तर ह्यांना रस्सा आणि नरम पाव दिलेला आहे. तर दर्शन, नम्रता आणि मी आम्ही आता फक्त चहा नरम पाव वगैरे खाऊ किंवा मग दर्शनला हवं असेल तर ऑमलेट वगैरे बनवूनसुद्धा देईन. तर चला आता पुढच्या कामाला सुरुवात केली आणि त्यानंतर ना हे गेल्यानंतर लगेच डबे वगैरे सगळे घासून घेतले. तर छानपैकी ना हे मस्त डबे माझे आहेत. तर कोणी माझ्या घरी येतं ना त्यांना माझे हे डबे पाहून खूप आवडतं. तर जेव्हा मी वरळीमध्ये असताना शाळेत जॉब करायची तेव्हा आम्हाला ते डबे गिफ्ट म्हणून शाळेतून मिळालेले आणि ते खूप छान अशी आठवण आहे. तर चला आता वरच्या साईडचे जे डबे आहेत ना ते पण काढते, कारण मेन कसं होतं किचनमध्ये जेव्हा आपण फोडण्या वगैरे देतो ना तर त्याचं सगळं जी वाफ असते ती वरच जाते आणि त्यामुळे ना भांडी अशी चिकट होतात.
चला आता माझे ना सगळे डबे वगैरे सगळं सगळं घासून झालेलं आहे. आता मला स्टँड काढायचा आहे, कारण स्टँड पण बरेच दिवस झाले मी घासायचं आहे. आज उद्या करते, पण आता आज स्टँड पण काढेन आणि सगळं क्लीन करून घेईन. त्याच्यानंतर ते करता करता मी स्वयंपाक पण करायला घेतलेला आहे, कारण चिकन ना यांनी कालच आणून ठेवलेलं, म्हणून आता चिकनसुद्धा फोडणीला देईन. म्हणजे एकीकडे ते पण चालू राहील, एकीकडे माझं काम पण होत राहणार. म्हणजे बारा साडेबारापर्यंत सगळं एकदम क्लिअर होईल. अजून तांदूळ सुकत घालायचे आहेत, ते नंतर एकाच वेळेला जाऊन मी सगळे घालेन, कारण भरपूर तांदूळ धुतलेले आहेत आता. आणि माझी साफसफाई करता करताच मध्ये मध्ये जाते मी आणि छान तिकडे कार्यक्रम चालू आहे डान्स दिवानीचा, तो पण पाहते, कारण मला डान्स वगैरे खूप जास्त आवडतं, त्यामुळे मग मी ते पण एन्जॉय करते, हे पण करते. असं माझं ओव्हरऑल सगळं काम चालू आहे. आणि आज दर्शनने मला एक काम सांगितलेलं आहे, ते म्हणजे त्याच्या केसांना तेल लावायचं आहे. तर आधी तेवढं करते, त्यानंतर इथलं कंटिन्यू करेन.
तर जसं की मी आतलं क्लीन करते ना तर बाहेरचं जे काय आहे क्लिनिंगचं ते नम्रता आणि दर्शनसुद्धा करत होते. तर दर्शनने शूज काल काढलेले होते, त्याने वर ठेवून दिले, कारण मग आम्ही ना वरचे जे आमचे कप्पे आहेत ना तिथे एका ठिकाणी चादरी वगैरे ठेवतो, म्हणजे आमचं रोजचं जे बेड आहे ते. आणि त्यानंतर एकीकडे ना सगळे शूज वगैरे एक्स्ट्रा आहेत ते ठेवतो, चप्पल्स वगैरे आहेत ते ठेवतो. म्हणजे कसं खालच्या साईडला जागा एवढी काय होत नाही. आणि बाहेरचा रॅक जो आहे ना शू रॅक, त्याच्यावरती ट्युशनची मुलं वगैरे त्यांची चप्पल ठेवतात ना, त्यामुळे मग तो थोडा मोकळा ठेवलेला असतो. आणि बाहेरच सगळे पडून राहिले तर डस्टी पण होतात ना, त्यामुळे बॉक्समध्येच आम्ही वरती ठेवतो. तर आता दर्शनला इथे तेल मालिश चालू आहे. त्याचबरोबर आमच्या तिघांच्या भरपूर अशा गप्पा पण चालू होत्या. काही ना काही इथल्या इथल्या गोष्टी शेअर करणं, बोलणं, हसणं सगळं चालू होतं. तर आता हे तेल जे आहे ना ते मी घरीच बनवलेलं आहे. म्हणजे आपल्या जास्वंदीच्या झाडाला जेवढी फुलं येतात ना तर ती कधी म्हणजे देवाला वाहिली किंवा मग अशी सुकली झाडामध्ये राहिली तरीसुद्धा मी दुसऱ्या दिवशी ती काढून सगळी जमा करून ठेवलेली असतात. आणि ज्या दिवशी म्हणजे असं तेल बनवायचं असेल ना त्यावेळेला ती सगळी सुकलेली वगैरे जी पानं असतात किंवा फुलं असतात ती सगळी मी तेलात टाकते आणि चांगलं शिजवून घेते. आणि त्यामुळे ना ते तेल खूप छान होतं आणि या तेलने हेअर मसाज वगैरे केला तर खूप छान वाटतं.
तर दर्शनला मसाज तर आता झाला आणि लगेच मी आली आतमध्ये, कारण स्वयंपाक पण करते. त्याचबरोबर मला आता स्टँड काढायचा आहे आणि स्टँड काढल्यानंतर ना पुन्हा मला तो घासून वगैरे करायचा आहे. आणि स्टँड काढल्यानंतर मागच्या साईडला जे टाईल्स असतात ना, ते टाईल्सवरती एवढं घाण चिकट झालेलं असतं. म्हणजे पाहताय तुम्ही की खाली माझं गॅस ठेवलेला आहे आणि डायरेक्ट वरच ना स्टँड आहे, त्यामुळे खूपच अडचण होते. तर विचार केलेला आहे काहीतरी आता एखादा नवीन पर्याय काढूया, तर पाहू आता हे नंतर पॉसिबल झालं तर मी करेन. मनात काही काही विचार असं करताना येत असतात ना, जरा चेंजेस वगैरे करूया म्हणून. तर पूर्ण भांडी वगैरे काढून घेतली आणि वरच्या साईडला जे खाली लावलेले ताट आणि प्लेट्स एवढेच माझे यूज होत असतात आणि बाकीचं वरचं जेवढं असतं ना ते सगळं असंच पडून असतं. तर ना ऑलमोस्ट माझी तयारी झालेली आहे सगळी, म्हणजे साफसफाई वगैरे झालं, सगळं केलं. स्टँड इथला काढलेला आहे आणि सध्यासाठी स्टँड ना इथे ठेवलेला आहे पहा, कारण खूप तिथे ना गॅसचं पूर्ण असा फ्लेम जाऊन खूप चिकट जास्त होतं ना, त्यासाठी म्हटलं की सध्यासाठी आपण ठेवून पाहूया, एक आठ पंधरा दिवस ठेवून बघेन कसं कम्फर्टेबल वाटतं का नाही, नाहीतर मग ॲज it is जसं होतं ना पुन्हा तसं करेन. चला आता मी जेवून पण घेतलं, कारण क्लासचा वेळ झालेला आहे, अगदी पाचच मिनटं राहिलेली आहेत निघायला. आणि झटपट आपलं फटाफट जेवून घेतलं, कारण का कसं परत येऊन जेवायचं म्हटलं तर चार साडेचार होऊन जाणार आहेत, तर त्यासाठी. आणि इथलं आहे थोडे जी भांड डबे आहेत ना त्याच्यामध्ये अजून सामान वगैरे भरायचं आहे, म्हटलं आल्यानंतर सगळं करूया. आणि नम्रताने पण खूप मदत केली, कारण इथले जे आहेत ना सगळे हे ग्लास जे आहेत वर ठेवलेले होते ते एवढे चिकट झालेले बापरे, आणि वापरण्यात पण येत नाहीत, मग पडून पडून असेच राहतात. मग त्यासाठी आता तिकडे ठेवलेले आहेत. पाहूया आता जे ना जास्त ग्लास जे आहेत एक्स्ट्राचे ते सगळे काढून ना मी वर डब्यामध्ये ठेवून देईन. काही वेळेला असंच होतं की एक्स्ट्रा सामान ना घरी एवढं पडून राहतं आणि नंतर मग असं वाटतं की उगाच आहे सामान. चलो आमची झालेली आहेत जेवणं आणि तांदूळ अजून सुकत घालायचे आहेत, तर टॅरिसची चावी मिळत नाही, त्यासाठी जरा वेट करते. निघते आता, हे पहा दोन वाजलेले आहेत, तर मी निघते, नंतर नम्रता पण येईल माझ्या मागे मागे. चलो आल्यानंतर आपण भेटूया आणि कंटिन्यू करेन नंतर. चला तू पळत पळत येईल, पळत येईल बा आमचं. मिठू मिठू पोपट करतो वटवट, पानात लपतो कैरी खातो, मिठू मिठू बोलतो. हम्म? तो अभी क्या करना है, you have to complete this. हाँ, already we have learn this poem. So now again two time you revise it and start writing. Okay, then I will give you one one stanza to write. हाँ, anyone I will give you to write, you have to complete it. Okay, so go and practice it first.
Incidence is called dash. Draw figure describe.
तर आता साडेचार होऊन गेले आणि आम्ही आता घरी आलो. दर्शनसुद्धा आला होता माझ्या मदतीला, कारण मुलांचे एक्झाम्स आहेत ना, ओरल्स वगैरे, रायटिंग टेस्ट हे ते भरपूर असा लोड असतो. तर मुलं येतात त्यामुळे मला भरपूर हेल्प पण होते. तर आल्या आल्या मी सुरुवात केली इथे आता कामाला, कारण तांदूळ जे आहेत ना ते आधी मला सुकत घालायचे होते, कारण दुपारी धुतलेले आहेत. आता वरचे तांदूळ असतात ना ते ड्राय होतात, पण खालच्या साईडला अगदी पूर्ण ओले असतात. त्यामुळे म्हटलं आधी सुकत घालूया, कारण अजून एक तासभर तर ऊन असणारच आहे, तोपर्यंत चांगले सुकतील पण, नाहीतर मग उगाच घरी राहिले ना की दुसऱ्या दिवशीपर्यंत वास होतील आणि मग एवढं धुवून करून काहीच उपयोग होणार नाही. त्यासाठी आल्या आल्या मी इथेच आली, कारण चहा तर घ्यायचा असतो मला पण, म्हटलं आधी तांदूळ सुकत घालूया आणि त्यानंतर चहा वगैरे जे काही घ्यायचं आहे ना ते करूया. तर या साईडला पहा तुम्ही, थोडंफार ऊन आहे आणि म्हटलं तिथेच घालूया. आणि नंतर ना एवढे तांदूळ तर मी धुतलेलेच, नंतर मग वरच्या डब्यात पण जे तांदूळ होते आधीचे ते सुद्धा मी काढून ते पण धुतलेले. म्हटलं सगळेच एकत्र धुवून ठेवून देऊया, म्हणजे जेव्हा पण मला हवं असेल त्यावेळेला मला दळता येतील. आणि इडलीला वगैरे पण आपण हे धुतलेले तांदूळ भिजत घालू शकतो, त्यामुळे मग मी सगळेच धुवून काढले, कारण असेच पडले ना की त्याच्यामध्ये टोके किंवा किडेसुद्धा व्हायची शक्यता असते.
तर आता क्लासला जायच्या आधी घालायचे होते सुकायला, पण कसं चावी हल्ली नसते ना, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. तरी ऊन भरपूर आहे, एक तासामध्ये सुकून जातील. चला तांदूळ सुकू देत, तोपर्यंत जाते चहा घेते. नम्रताने चहा बनवलेला आहे. आणि पहा दर्शनची मस्ती पहा. चला जाऊया, वेळ गेला की वेळ भरपूर जातो थांबलं की. काहीतरी साईडला वजन ठेव. आता जाते थोडा वेळ. आमच्या इथे ना खाली आज म्हणजे सोसायटीचं असं प्रशिक्षण म्हणून असतं ना, ती मीटिंग आहे, तर मला जायचं आहे तिथे. आणि काय माहीत अचानक डोळा माझा खूप लाल झालेला, आता थोडं कमी झालं आणि खाज पण खूप येते, त्यामुळे मगाशीच मी खाली उतरणार होती, पण डोळा एवढा लाल झालेला ना मला स्वतःलाच कसं तरी वाटलं जायला, म्हणून मी थांबली. पण आता थोडा कमी झालेला आहे, तर जाते. आणि आपले तांदूळ पण वर आहेत ना, ते पण जरा पाहून आणावे लागतील, कारण मी येईपर्यंत अंधार होईल. आणि मग त्यानंतर मग हे दर्शन तांदूळ आणायचे बेटा आपले वरचे, तू आणतोस तांदूळ?
काय? तांदूळ काय?
आणतोस तू वरतून? हां, डब्यात भरायचे नाही, डायरेक्ट अशी ती साडी अशी पकडायची दोन्हीकडून आणि आणायची.
ते हा कधी आणायचं? आताच आणायचं दहा मिनिटं.
आता थोड्या वेळात आण. हो, तर चला, लाईट अजून लावलेली नाही आहे, थोड्या वेळात लावेन.
सो नम्रता पण माझ्याबरोबर येते, रेडी झाली आहे, खाली जाऊन उतरली आहे. तर मी निघते आता. मी बघून येऊ का तांदूळ एकदा? मग चला जायच्या आधी ना एकदा बघूनच घेते ना, म्हणजे माझा पण जीव असा राहत नाही की त्याने आणलं नाही आणलं बघितलं, एकदा आपण पाहिलेलं बरं. आणि स्वयंपाक काय नाही, आता दुपारी चिकन बनवलेलं आहे ना, चपात्या पण आहेत बनवलेल्या आणि थोडं पीठ पण आहे एक्स्ट्राच मळलेलं होतं, मग ते चपात्या करता येईल आल्यानंतर. भात तर दुपारीच झालेला आहे. आणि हो, बऱ्यापैकी तांदूळ सुकलेत, हे पहा मस्त झाले एकदम ड्राय, बरं झालं. आणि दुपारी जर घातले असते ना मग टेन्शनच नसतं, पण कसं मी जेवेपर्यंतच मला वेळ मिळाला नाही. दहा मिनिटात अगदी पटापट जेवून मी गेलेली. इथले थोडे ओले आहेत कारण इथे ऊन गेलेलं या साईडचं, पुढच्या साईडला ऊन होतं. आता उद्या ना पुन्हा ठेवेन. चला उचलून घेते आणि नंतर बोलते. चला. आणि बघा किती सुंदर वाटतंय का नाही इथून सीन ना, खूप छान वाटतो संध्याकाळचा पाहायला. तर आता दर्शनला जाऊन सांगते मी की तू घेऊन ये सगळे, कारण वजन. चलो हम्म. चला दर्शन आलेलं आहे. हो जिमला घालते कशाला मी, बॉय केलेला आहे तर काहीतरी फायदा पाहिजे का नाही? अं? टाळा मारते चल मी.
चला आता ना पावणे अकरा झालेले आहेत आणि आम्ही मीटिंगला जाऊन आलो ना, घरी यायला साडेनऊ वाजून गेले. त्याच्यानंतर मग मी आणि नम्रता जेवलो, कारण नम्रताचे पप्पा आधीच जेवलेले आणि ते आता झोपलेले पण आहेत. आणि मग म्हटलं चला थोडंफार एडिटिंग होतं तेवढं करून घेऊया. तर आता मी पण झोपते कारण उशीर झालेला आहे भरपूर. तरीसुद्धा थोडंफार एडिटिंगचं राहिलं आहे ना ते करून झोपेपर्यंत मला साडे अकरा होऊन जातील. तर चला मग शेवट इथेच करते ब्लॉगचा आणि भेटेन पुन्हा उद्याच्या मस्त अशा नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटलेला आहे ते सांगण्यासाठी कमेंट नक्की करा. नवीन असाल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त सगळ्यांना शेअर करा, लाईक करा. तर चला भेटूया पुन्हा. टिल then bye. सगळ्यांनी मस्त राहा आणि गुड नाईट.